आज या ठिकाणी येऊन अतिशय दुःखद वातावरण झालेलं आहे, कारण त्या ताईंची जी काही हानी झालेली आहे, तिचं बाळ गेलेलं आहे, ती हानी कोणीही भरून काढू शकत नाही. आता त्या डॉक्टर कारवाई होईल नाही होईल तो पुढचा प्रश्न आहे, परंतु तिचं बाळ गेलेलं आहे, तिला जे काही दुःख झालंय हे दुःख कोणीही भरून काढू शकत नाही. मला वाईट याचं वाटतंय का आपल्या तालुक्यामध्ये जो तिकडं सदन भाग आहे तसंच ह्या भागामध्ये जो आदिवासी दुर्गम पट्टा आहे इथं अनेक गोष्टींची ना वानवा आहे आणि ही वानवा असायला इकडला दुर्गम भाग कारणीभूत नाहीये, तर सरकारी यंत्रणा सुद्धा तितकंच कारणीभूत आहे. जो विकास त्या भागामध्ये व्हायला हवा तो तशा पद्धतीने इकडे झालेला नाहीये. यामध्ये जो कोणी दोषी असेल मला माहिती नाही, त्यांच्यावर कारवाई होईल नाही होईल. आमचा आग्रही मागणं आहे आदरणीय दादांकडे का यामध्ये आपण स्वतः लक्ष घालून यावर कारवाई करावी आणि या कुटुंबाला न्याय मिळवून द्यावा. अनेक वर्षांची आमची मागणी आहे तालुक्यामध्ये एक अद्ययावत हॉस्पिटल व्हावं, जिथे सर्व प्रकारचे औषधोपचार अद्ययावत मिळावेत आणि जास्तीत जास्त गरिबांना तिथं उपचार मिळावे. कारण काय होतं, तालुक्यामध्ये अनेक ठिकाणी ॲक्सिडेंट झाल्यानंतर खूप मोठा प्रश्न निर्माण होतो, नेमकं न्यायचं कोणत्या दवाखान्यामध्ये. सामान्य गरिबांची फार वाईट अवस्था आहे, त्यांना नाही खर्च परवडत खाजगी दवाखान्यामध्ये जाऊन उपचार घेण्यासाठी. म्हणून एक आग्रहाची मागणी पण आहे, अद्ययावत हॉस्पिटल पण व्हावं आणि या कुटुंबाला न्याय मिळवून द्यावा. धन्यवाद.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.